मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप जास्त समाधानाचा आणि तुमच्या ज्ञानाचा असू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण NPK म्हणजेच नत्र, स्फुरद आणि पालाश, NPK म्हणजे जे विद्राव्य खताची जी कार्यपद्धती आहे ते आपण एक सोप्या भाषेत, एक शेतकऱ्यांच्या भाषेत समजून घेणार आहोत बघा. तर NPK म्हणजे काय, तर नत्र, स्फुरद आणि पालाश यांचं मिश्रण. मग आता ते कुठला खत आपण रोप लावल्यावर कुठला खत टाकायचा, फुटवे फुटायसाठी कुठला खत टाकायचा, फुलं यायसाठी कुठलं टाकायचा, कळ्या यायसाठी किंवा फलधारणा जास्त होण्यासाठी, फळांचं वजन होण्यासाठी कुठले खतं टाकायचे, तर याच बाबतीत याच प्रश्नावर आजचा हा व्हिडिओ आहे. आता बघा, समजा मी एखादं रोप लावलं तर त्याला सगळ्यात आधी कुठलं खतं द्यायचं, त्याला विद्राव्य खतामध्ये म्हणजे लिक्विड खतामध्ये, किंवा तुम्ही याला ड्रीप सोल्युबल जे खतं म्हणता, तुम्ही ड्रीपमधून जे सोल्युबल खतं सोडता त्याला NPK म्हणतात. NPK म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस आणि कॅल्शियम, नत्र, स्फुरद आणि पालाश. आता समजा तुम्ही रोप लावलं तर सुरुवातीला तुम्ही 19 19 19 सोडलं पाहिजे. आता बघा 19 19 19 मध्ये बघा नत्र 19%, स्फुरद 19% आणि पालाश 19%. म्हणजे त्यानं होतं काय, तर NPK 19 19 19 मुळं झाडाचा शेंडा वाढतो, म्हणजे सोप्या भाषेत झाडाची हाईट वाढते. बरोबर आहे? एवढं लक्षात आलंय का तुमच्या? रोप लावल्यावर सुरुवातीला त्याला 19 19 19ची ड्रिचिंग करायची. आता एकतर तुमच्याकडे ड्रीप इरिगेशन सिस्टीम असेल तर तुम्ही ते ड्रीपमध्ये टाकून ड्रीपमध्ये ड्रीप सोल्युबल खताद्वारे तुम्ही फिल्टरद्वारे तुम्ही सोडू शकता, किंवा दुसरा पर्याय काय, तर तुम्ही फवाऱ्याचं तोंड काढून किंवा नोझल काढून तुम्ही त्याला काय म्हणू शकता, त्याला तुम्ही प्रत्येक झाडाभोवती तुम्ही 19 19 19ची ड्रिचिंग करू शकता. आता हा झाला पहिला खात 19 19 19, त्याच्यामध्ये नत्र 19, स्फुरद आणि पालाश. बरं, आता हा झाला हाईट वाढायचा खात. फुटवे फुटायसाठी म्हणजे फांद्या फुटण्यासाठी आता नंतरच्या स्टेजला कुठला खत द्यावा, NPK मधील कुठला खत द्यावा, तर तो म्हणजे 12 61 0 0. यामध्ये नत्र 12%, स्फुरद 61 आणि पोटॅशियम. आता ह्याच्यामध्ये के जे घटक आहे, नत्र स्फुरद आहे पण पालाश नाही, बरोबर, ते 0 0 म्हणजे त्यानं काय होणार, तर झाडाच्या फांद्या फुटणार. 12 61ने झाडाचे फुटवे फुटतात. एवढं क्लिअर झालंय का? तर आता आपण पुढचा खात बघूया. मित्रांनो, तुम्ही 19 19 19 हा खात, हा विद्राव्य खताची कार्यपद्धती समजावून घेतली, 12 61 समजून घेतली. त्याच्यानंतर तिसरा कुठला आहे, तर 0 0 50. नत्र नाही म्हणजे ह्याच्या वाढीसाठी द्यायचं नाही आपल्याला, स्फुरद नाही द्यायचं, फक्त काय द्यायचं, पोटॅशियम, म्हणजे फक्त पालाश द्यायचं. आणि त्याचं प्रमाण किती आहे, 50. तर आता 0 0 50 या खतानं काय होतं, तर फळाचं जे वजन आहे ते वजन जास्त वाढतं किंवा फलधारणा जास्त होतं किंवा फळांमध्ये जी क्वालिटी आहे ती इन म्हणजे काय म्हणतो तर आपण डिरेक्ट जर बोलायचं झालंच आपल्याला फळाची जी क्वालिटी ती जास्त सुधारते. आता 0-0-50 हा जो खत आहे तो कधी सोडा, तो आपल्याला फळं भरताना तो आपल्याला म्हणजे जेव्हा आपल्याला जे फळं निघायचं जे मोसम आहे त्यावेळेस आपल्याला हा खत द्यायचा आहे. तर ह्याच्यामध्ये बघा फळाची क्वालिटी सुधारते आणि वजन वाढतं आणि फळाची साईज चांगल्या प्रकारे भरते. मित्रांनो, आता पुढचा जो विद्राव्य खत आहे म्हणजे जो वॉटर सोल्युबल खत आहे ते म्हणजे 13-40-13. आता ह्यानं होतं काय तर तुमचं झाड, तुमचं रोप जेव्हा कळ्या यायच्या अवस्थेत असेल तेव्हा तुम्ही हा खत दिल्याने झाडांना, रोपांना येणाऱ्या कळ्या याचं प्रमाण खूप जास्त चांगल्या प्रमाणात होतं. त्यामुळे तुम्हाला 13-40-13 हा खत द्यायचा आहे. तुम्ही एकतर ड्रीपद्वारे देऊ शकतात किंवा फवाऱ्याचं नोझल काढून देऊ शकतात. बरं, आता तुम्ही जर वॉटर सोल्युबल हे खत देत असाल तर याचं प्रमाण किती आहे तर एकरी 3 ते 3.5 किलो तुम्हाला ह्या खताचं प्रमाण द्यायचं आहे. तुम्हाला जास्तही घ्यायचं नाही आणि कमी घ्यायचं नाही. आता कमी किंवा जास्त घेतल्याचेही परिणाम यामध्ये आहेत. कमीने काय सरासरी होत नाही, पण जास्त जर खत झाला तर झाडांमध्ये याचे परिणाम जरा वेगळ्या प्रकारे दिसून येतात. त्यामुळे तुम्हाला प्रमाणातच खताचं हे जे डोस आहे ते द्यायचे. मित्रांनो, आता पुढचा जो आपला वॉटर सोल्युबल खत आहे म्हणजे विद्राव्य जो खत आहे तो आहे 0-52-34. आता यामध्ये बघा नत्र 0% म्हणजे यामध्ये नत्रच नाही, 0-52-34. आता यामध्ये 52 जे प्रमाण आहे ते जे फॉस्फरस आणि 34 जे आहे ते आहे पोटॅशियम. आता यामध्ये नत्र नाही म्हणजे हा खत काय काम करतो तर झाडाची हाईट रोखून धरतो, म्हणजे काय तर वाढ थांबवतो. आणि काय तर 0-52-34 यामध्ये जास्त प्रमाण कशाचं आहे तर फॉस्फरसचं आहे. त्यामध्ये आता हा खत सोडल्याने बघा तुमच्या म्हणजे फळबाग असेल किंवा फुलांची बाग असेल तर यामध्ये तुमच्या फळाचं जे काही क्वालिटी आहे, जे फळाचं जे वजन आहे, शिवाय तुम्ही फुलांची बाग असेल तर जे क्वांटिटी तुम्ही जास्त जे भरघोस उत्पादन घेणार आहात ते उत्पादन वाढवण्याचं हे खत काम करतं. आता याचं प्रमाण देखील एकरी 3 किलो एवढंच तुम्हाला वापरायचं आहे. तर आता परत एकदा मी सांगतो, 0-52-34 मुळे तुमच्या ज्या पिकाची वाढ थांबून जे क्वांटिटी किंवा जे फळांची संख्या किंवा फुलांची संख्या वाढवायचं काम हा खत काम करतो. आता मित्रांनो, पुढचा जो खत आहे तो आहे 10-26-26. आता यामध्ये बघा नत्र 10च आहे, परंतु स्फुरद म्हणजे फॉस्फरस आणि पालाश पोटॅशियम, आता हे 26-26 याचं प्रमाण आहे. काय काम करतो तर बघा, फळाची साईज वाढवण्यासाठी आणि फळाची क्वालिटी चांगली येण्यासाठी हे खत अशा पद्धतीनं काम करतं. आता पुढील एक खत बघा 12-32-16. आता 12-32-16 या खताचं काम म्हणजे तुमच्या ज्या फुलं कळ्या असतील ते वाढवण्याचं हे खत काम करतो. त्याच्यानंतर बघा 18-46-0-0. आता बघा यामध्ये बघा पोटॅशियम नाही ह्या खतामध्ये, म्हणजे काय तर वाढीला मदतीला येतात, फुलाला येतात, पण फळं भरायला नाही. म्हणजे काय तर हे खत तुमच्या पिकावर येणारे रोग किंवा तुम्ही याकडे रोग प्रतिकार शक्ती देणारा जो खत आहे तो तुम्ही याकडे बघू शकता. तो म्हणजे बघा 18-46-0-0 आणि 19-19 आणि 12-61चं मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर परत एकदा 0-0-50 या खताचं जर सांगायचं झाल्यास तुमच्या फळाचं वजन वाढवायचं काम असेल किंवा फळाची क्वालिटी यायचं काम असेल तर हे खत तुमचं काम करतो. तर मित्रांनो, ही बघा विद्राव्य खतांची कार्यपद्धती. आणि आता NPK कधी वापरावे याचं जर तुम्हाला मी एक शॉर्ट तुम्ही एक सांगायचं झाल्यास, सारांश रूपात सांगायचं झाल्यास, वाढीच्या सुरुवातीला बघा N म्हणजे नत्र नायट्रोजन जास्त लागतो, फुलं येण्यासाठी फॉस्फरस जास्त आणि फळं भरण्यासाठी पोटॅशियम जास्त. वाटलं तर तुम्ही हा जो फोटो आहे याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, तुमच्या नक्कीच काही ना काही कामाला येईल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. आपण पुढच्या टॉपिकमध्ये नवीन विषयासोबत तुमच्यासोबत गप्पा मारण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.